नमस्कार. नालासोपारा पश्चिम येथील सर्वेश्वर आयुर्वेदिक पंचकर्मा सेंटरमध्ये एका बोरिवली येथील प्रदीप गुप्ता नामक इसम आपल्या केअरटेकर, त्यांच्यासोबत काम करणारा एक व्यक्तीला घेऊन हे ह्या ठिकाणी पंचकर्मा करण्यासाठी आले असता पंचकर्मा करतेवेळी त्यांनी आपल्या अंगावर वरील असलेले सर्व दागिने म्हणजे चैन, अंगठी, हातामध्ये रोलेक्स कंपनीचं घड्याळ आणि मोबाईल फोन आयफोन हे सर्व काढून त्या ठिकाणी पंचकर्मा करत असताना त्यांचा साथीदार राकेश पांडे ह्यांनी ह्या संधीचा फायदा घेत त्यांचं लक्ष आपल्या मालकाच्या सर्व दागिन्यावरती होते, परंतु त्याला तसा मौका मिळत नव्हता. आज त्याला ह्या मौक्याचा त्यांनी फायदा घेत त्यांनी हे आपले मालिक, आपले साथीदार ह्या ठिकाणी पंचकर्मा करण्यासाठी तास दोन तास जाणार असल्याचे बघून ह्यांनी संपूर्ण दागिना आणि आयफोन आणि रोलेक्स घड्याळ घेऊन त्या ठिकाणी पोबारा करत त्यांनी आपला गावचा रस्ता पकडला. त्यानंतर ज्या वेळेला प्रदीप गुप्ता ह्यांना कळालं की आपल्याच माणसानी आपल्याला दगाफटका दिलेला आहे आणि आपलं सर्व सोनं नाणं आणि मोबाईल फोन घेऊन पोबार केलेला आहे, तो निघून गेलेला आहे, तेव्हा त्यांनी नालासोपारा पोलीस स्टेशन गाठलं. नालासोपारा पोलिसांनी ह्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेत ताबडतोब लागलीच त्या ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला आणि तिकडच्या सर्व CCTV footage कंगाळून त्या आरोपीच्या मागोवा करण्यास सुरुवात केली. आरोपी हा मध्य प्रदेश खंडवासच्या रस्त्याला आपले मोबाईल फोनमधील सिम कार्ड बदलत बदलत त्यांनी वेगळ्याच दुसऱ्या सिम कार्डवरून तो कॉन्टॅक्ट करत पळत जात असे. परंतु पोलिसांनी जवळपास 50 ते 60 CCTV footage खंगाळून रेल्वे पोलिसांशी कॉन्टॅक्ट करून तो जसजसा पुढे जात असे तसतसा त्याचा अचूक मागोवा घेत शेवटी त्याला मध्य प्रदेश खंडवा येथून अटक करून त्यांच्याकडून झाडाझडती केल्यावर त्यांच्याकडे चोरी झालेला संपूर्ण मुद्देमाल मिळून आलेला आहे. आता ह्या सर्व गोष्टीबद्दल नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये ACP साहेब काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नालासोपारा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 67/2025, BNS कलम 396, नालासोपारा पोलीस स्टेशन येथे 25 फेब्रुवारी 2025ला एक गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याची हकीकत अशी होती की त्यामधला फिर्यादी नामे प्रदीप गुप्ता हे वैद्यक आयुर्वेदिक पंचकर्म सेंटर, नालासोपारा वेस्ट या ठिकाणी पंचकर्म करण्यासाठी आले होते. पंचकर्म करण्यासाठी आले असताना त्यांच्याबरोबर एक त्यांचा केअरटेकर हा आरोपी नामे राकेश पांडे हा आलेला होता. आता पंचकर्म करत असताना त्यांच्या अंगावरील सोनं, घड्याळ आणि इतर कॅशमध्ये काही अमाऊंट अशी साधारणतः 17 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हा त्याच्या ताब्यात देण्यात आलेला होता. आता पंचकर्म झाल्यानंतर त्यानं केअरटेकरला बोलावलं आणि आता निघण्याची तयारी करत असताना तो तिथे नव्हता. आजूबाजूला चौकशी आणि फोनद्वारे माहिती घेतली असता त्याचा फोनही बंद होता आणि त्यानं तो मुद्देमाल घेऊन हा पसार झाला होता. ही अशी हकीकत होती. ह्या हकीकत अन्वये नालासोपारा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे API Chandankar, Yogesh More PSI आणि त्याबरोबर त्यांचे सर्व पथक हे CCTV analysis, रोडवरच्या ऑल CCTV analysis आणि जो काही संशयित पांडे, राकेश पांडे होता, त्याचे मोबाईलचं CDR analysis आणि टॉवर टू टॉवर लोकेशन ॲनालिसिसद्वारे त्यांचा मी वे आउट निश्चित केला होता. सदरचा इसम हा मुद्देमाल घेऊन रेल्वेनं पुढे पुढे जात होता. साधारणतः तो कल्याण, त्यानंतर दिल्ली आणि खांडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी तो त्याचा ट्रॅक होता. हा मूळचा गया, बिहार राज्यातील असून त्याप्रमाणे आमची जी काही तपास पथक होतं, त्या जे आरोपीची मुवमेंट होती ही मुव्हेबल मुवमेंट असल्यामुळे त्या त्या रूटवरचे जे रेल्वे पोलीस स्टेशन होते त्या रेल्वे पोलीस स्टेशनचे प्रभारी यांच्या संपर्कात राहून खांडवा पोलीस स्टेशनचे जे पोलीस स्टेशन प्रभारी, रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन प्रभारी आणि त्यांच्या पथक यांनी आमचा जो काही इनपुट डेटा दिला होता आणि त्या संशयित आरोपीचे जे काही CCTV footage दिले होते, त्याच्या आधारे त्याची ओळख निश्चिती करून त्याला ताब्यात घेण्यात आला. सायमल्टेनियसली आमचे पोलीस पथक आणि आमचे तपासी अधिकारी हे सुद्धा त्याच्यावर मागावर आणि ऑन the way होते आणि त्यानंतर त्याचा ताबा घेऊन पुढील तपास करण्यात येत आहे.
नहीं, मूड नहीं है ना 2 दिन बाद में.
सर, थोड़ा इधर हो जाओ.
अरे ना.
सर, जवळ या ना तुम्ही.
ओ बंडे, पीछे आइए, पीछे आइए, पीछे आइए. नहीं मिल रहा है, पीछे आइए.
ठीक.